नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कवी बा. भ. बोरकर यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे लावण्य रेखा. चला तर ऐकूया. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या नभा, वोळती दुःख जगाच्या सांडती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ता फळे, देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातुनी सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते स्कंद, देखणे ते स्कंद ज्याये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणी ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा, रात्र गर्भी वारसा.